सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील महूद येथे एका टायरच्या दुकानवजा गोदामात अचानकपणे स्फोट होऊन घडलेल्या दुर्घटनेत एका तरुणाचा मृत्यू झाला तर अन्य दुसरा भाजून गंभीर जखमी झाला. गॅस सिलेंडरच्या स्फोटामुळे ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अतुल बाड असे या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. पहाटे टायरचे दुकान तथा गोदाम बंद असताना अचानक तेथे स्फोट झाला. हा स्फोट इतका जोरात होता की त्यात दुकानचे शटर पन्नास फूट दूर जाऊन पडले. खिडक्याही निखळून दूर अंतरावर पडल्या. दुकानाच्या समोरील भिंती कोसळल्या. मृत अतुल बाड व अन्य सहकारी हे दुकानात झोपले होते. जखमीला पंढरपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या स्फोटाचे निश्चित कारण समजू शकले नाही. सांगोला पोलीस पुढील तपास करीत आहेत. अशाच नवनवीन अपडेट बातम्या मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व खालील कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या कॉमेंटही करा.